महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राच्या सहकाराचं ज्यांच्याशिवाय झाट फान सुद्धा हलत नाही ते म्हणजेच शरद पवार. महाराष्ट्राचा दिल्लीतला मराठा मॅन म्हणजेच शरद पवार, शरद पवार. लावली छातीवर माती, गाव होते बारामती, ना सखा ना सोबती, तरी ना कुठे हा थांबला, गडी एकटा निघाला. भल्या भल्यांना घाम फोडत गाड्यानं चाळीसाव्या वर्षी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं असा हा जाणता नेता म्हणजेच शरदचंद्र गोविंदराव पवार. गेल्या साठ वर्षापासून या माणसाभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. देशातल्या राजकारणातील अनेक घडामोडी या नावानं केल्या. अगदी <clears throat> Chandrashekhar जे पंतप्रधान होते त्यांच्यापासून ते अगदी सोनिया गांधींपर्यंत महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात या माणसानं अनेक त्या ठिकाणी राजकीय दृष्ट्या अनेक बैठका केल्या, अनेक राजकीय गणित या माणसानं जुळवून आणले. गनिमी कावा राजकारणातील खेळी कशा पद्धतीनं करायच्या, मुरब्बी राजकारण कसं करायचं, सहकार राजकारण कसं करायचं आणि माणसांना आपल्या जनतेला आर्थिक नाड्यात सक्षम कसं करायचं हे शरद पवारांकडून शिकण्यासारखं आहे. पश्चिम महाराष्ट्राचा पत्ता पट्टा पहिल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं राहिलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. शरदचंद्र पवार साहेबांचे अनेक नातेवाईक, अनेक त्यांच्या पक्षातील सहकारी हे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नद्या, सुपीक प्रदेश, काळी जमीन, त्याचबरोबर इथला भाग हा सुशिक्षित असल्यामुळं आणि त्यालाच जोड पवार साहेबांनी दिली. अनेक विविध प्रकल्प पवार साहेबांनी राबवले, कॅनॉल आले, साखर कारखाने झाले, पतसंस्था झाल्या, I T hub उभारलं आणि याच्या माध्यमातून इथला माणूस हा सक्षम बनला, धाडसी बनला, पैसे चार पैसे प्रत्येकाच्या घरामध्ये येऊ लागले. आता सध्यासुद्धा इतकं महाराष्ट्रामध्ये राजकारणात पुलाखाऊन भलेच पाणी वाहून गेल्यानंतरसुद्धा शरद पवार या पा नावाच्या पाठीमागं आजही पश्चिम महाराष्ट्र तसाच आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मतदान झालं लोकसभेमध्ये, ते लक्षात असं येतं आहे की महाराष्ट्रामधील शरद पवार या नावामागं आजही सहकार पट्ट्यातली माणसं ठामपणे उभे आहेत. आणि त्याचंच कारण म्हणजे अगदी माढा लोकसभा मतदारसंघ असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, पुणे असेल, ह्या ठिकाणी बारामती या ठिकाणी पवारसाहेबांचे संसद खासदार निवडून गेले. शरद पवार यांच्या पाठीमागं मराठा समाज उभा राहतोय का, याचं का कारण काय असू शकतं? तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आता मराठा समाजाचा आहे आणि तो म्हणजे आरक्षणाचा. आरक्षणाचे धग आजही मराठा समाजाच्या मनामध्ये धगधगते आहे. हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी मार्गी काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला म्हणावंसं मूर्त स्वरूप आलं नाही. अनेक गोष्टी घडल्या, परंतु स्पष्ट काही तोडगा निघायला तयार नाही. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनाला बसण्याचे नियोजन करत आहेत.
यातून असं लक्षात येतं आहे की ऑलरेडी भारतीय जनता पार्टीनं ओबीसी समाजाच्या पाठीमागं स्पष्टपणे उभे असल्याचंच त्यांचा एक रोल होता. पहिल्यापासूनच त्यांनी ओबीसी पक्षा ओबीसी समाजाचाच पक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व राहिलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला कुणीच ठामपणे मराठा समाजावारी आहे की नाही असं परिस्थिती निर्माण झालेली असताना अगदी दुसऱ्या फळीमध्ये मराठा समाजाचे सर्वच पक्षात नेते आहेत, परंतु पहिल्या फळीमध्ये ठामपणे नेतृत्व करणारा पक्ष म्हणून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, विशेषतः शरद पवार गट, अजितदादांपेक्षा शरदचंद्र पवार गटामध्ये मराठा लॉबी ही पहिल्या फळीमध्ये अजूनही ठामपणे स्ट्रॉंगली ॲक्टिव्ह आहे. आणि त्यामुळंच साखर कारखाने असतील, शेती, मराठा समाजाचा प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. त्या शेतीला चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा चालना देण्यासाठी तुम्ही पाहू शकता की शरदचंद्र पवार साहेबांच्या बारामतीतल्या विद्याप्रतिष्ठाननं आणि के व्ही केनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सर्वत्र महाराष्ट्रात अनेक सहकारी साखर कारखान्यावरच्या माध्यमातून चालू केलेला आहे. एकरी नव्वद टन, शंभर टन इतकं उतारं याच्या माध्यमातून देता येऊ शकतो. अशा पद्धती अनेक गोष्टी चालू आहेत. शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांची ब्राझीलमध्ये ह्या संदर्भात एक ऊस परिषदसुद्धा पार पडली. हे लक्षात येतं, असं लक्षात येतं आहे की शरद पवार यांच्या पाठीमागं मराठा समाज पुन्हा एकदा पाठीशी फा ठामपणे उभा राहतोय आणि तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत किंग मेकर ठरू शकतो. एकटा शरद पवारांनी मराठा समाजाचं मतदान काबीज केलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पवारसाहेब विजयश्री खेचून आणू शकतात असंच वाटतं. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाज पवारांच्या पाठीमागे उभा राहील का? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.